नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा कापून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित कापायच्या आणि सोलून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने इथे मी सोलून घेतल्यात. तर लगेचच आपण या शेंगा धुवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी प्लेटमध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित ह्या शेंगा छान अशा धुवून घ्यायच्या. आता धुतल्यानंतर त्यातले पाणी सर्व काढून घेतले. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये एक छोटा चम्मचभर तेल घालून घेते. तेल घातल्यानंतर यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या. शेंगा आपल्याला छान अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही परतून घेतलात ना तर चवीला भन्नाट लागतात. पाव चम्मच हळद टाकून घेतले आणि पाव चम्मच मीठ टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित हे तेलामध्ये परतून घ्यायचं. चवीला तर या शेंगांची भाजी अप्रतिम लागते. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. व्यवस्थित अशा ह्या शेंगा परतून घ्यायच्या. 1 ते 2 मिनटं छान अशा परतून घेतल्यात शेंगा. आता ह्या परतल्यानंतर यामध्ये पाव ग्लास पाणी घालून घेतलं आहे. जास्त पाणी इथे मी घातलं नाही आहे, फक्त पाव ग्लासच पाणी घातलं आहे आणि परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून ह्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी शेंगा छान अशा शिजवून घेते. अगदी 5 ते 6 मिनिटासाठी इथे मी शेंगा छान अशा शिजवून घेतल्यात. इथे यातले पाणीसुद्धा कमी झालं आहे आणि आपल्या शेंगासुद्धा 80% शिजलेल्या आहेत. आता या शेंगा एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवली नसेल भाजी तर नक्की गावरान पद्धतीने शेंगांची भाजी बनवून पहा. तर या शेंगा सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतल्यात आणि त्याच कढईमध्ये एक मोठा चम्मच तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चम्मच जिरे घातले, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा.
व्यवस्थित असा कांदा परतून घेतला. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो इथे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते. टोमॅटोसुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. अगदी मऊ होईपर्यंत टोमॅटो तेलामध्ये छान परतून घ्यायचा. पाव चम्मच हळद, 2 चम्मच तिखट घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मसाले सर्व घातल्यानंतर परतला व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचे मसाले. मसाले घातल्यानंतर आता इथे मी गोडा मसाला घालून घेणार आहे. तर इथे मी गोडा मसाला घरीच बनवलेला आहे आणि गोड्या मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही ती चेक करू शकता. अप्रतिम लागते ही रेसिपी. गोडा मसाल्यामध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंगा बनवलात तर अप्रतिम लागतो. तर व्यवस्थित असं मसाला परतून घेतल्यानंतर आता यामध्ये शिजवलेल्या शेंगा घालायच्या आणि शेंगा घातल्यानंतर व्यवस्थित परतला हे एकजीव करून घ्यायचं. छान असं एकजीव करून घ्यायचं मसाल्यांमध्ये शेंगा. शेंगा आपल्या 80% शिजलेल्या आहेत, जास्त शिजलेल्या नाही आहेत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी पाणी घालून घेते आणि पाणी घातल्यानंतर परतला हे छान असं एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. छान असं परतला एकजीव करून घ्यायचं आहे. तर या शेंगा तुम्ही वरण भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, तेवढ्याच चवीला भन्नाट लागतात. तर हे व्यवस्थित असं एकजीव करून घेतल्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा, मंद ठेवायचा आणि मंद आचेवरतीच आपल्याला शेंगा छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर 5 मिनिटांनंतर इथे मी झाकण काढून घेतलं आहे आणि इथे मस्त असा घरभर छान असा सुगंध दरवळत आहे. खूप छान शेंगा लागतात या. तर व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं आणि इथे आपल्या शेंगा छान अशा शिजलेल्या आहेत. गावरान पद्धतीच्या गोडा मसाल्यातले या शेंगा तुम्ही एकदा नक्की करून पहा. चवीला तर भन्नाट लागतातच आणि 1 ते 2 घास तुम्ही या शेंगांसोबत जास्त खाल एवढे मी 100% सांगते. तर एक शेंग इथे मी दाखवते हाताने, तर शेंग आपली शिजलेली आहे.
तर सुकी भाजी बनवा किंवा तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये जास्त घालून सुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता. तर इथे मी गावरान पद्धतीची सुकी भाजी बनवलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची यावरती आणि इथे आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. शेवग्याच्या शेंगांची भाजी अप्रतिम चवीची लागते. तर माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.